मुस्ती येथील जिल्हा परिषद शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणात पार पडलं.
मुस्ती येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेचं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. या संमेलनाचं उद्घाटन सावित्रीबाई फुले आणि नटराजाच्या प्रतिमा पूजनानं आणि दीपप्रज्वलनानं सरपंच वैशाली हारे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर उपसरपंच हरीश शिंदे, माजी सभापती कल्याणराव पाटील, सोसायटीचे चेअरमन अण्णाराव दिंडेगावे, माजी उपसरपंच रमेश चव्हाण, रविकिरण मेहता, बालाजी जमादार, अशोक कस्तुरे, महादेव मोरडे, राजेंद्र मेहता, विठ्ठल गाडवे, अमीन मणियार, चंद्रकांत कळके, देवराज बिराजदार, मुख्याध्यापक दत्तात्रय शिंदे, ज्योतिबा चव्हाण, अन्नपूर्णा बिराजदार आदींची उपस्थिती होती. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्योतिबा चव्हाण यांनी प्रास्ताविक केलं. शाळेतील पहिली ते चौथी वर्गातील विद्यार्थ्यांनी नाटक, डान्स आदी कलागुणांचं सादरीकरण करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. या कार्यक्रमाचं संचालन मुख्याध्यापक दत्तात्रय शिंदे, सहशिक्षक सचिन चौधरी, खराडे, बावधनकर, गायकवाड आदींनी केलं. कार्यक्रमास पालक वर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.